नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली सध्या प्रेक्षकांच्या रोषाला सामोरे जाते. या मालिकेत अगदी काहीही दाखवलं जाते असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. सध्या या मालिकेत सुरू असलेल्या ट्रॅकवरही नेटकरी वैतागले आहेत. मालिकेत आता सुमित्रा आई जानकीच्या कानाखाली वाजवणार आहे, जे पाहून प्रेक्षक मालिकेच्या कथेवर वैतागले आहेत. जानकीच्या चांगुलपणाची ही फळं आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मालिकेत ऐश्वर्याला ऋषिकेशची खरी आई पार्वती यांची डायरी मिळते. त्यात त्यांनी त्यांच्या कुटुंबाबद्दल, त्यांच्याबद्दल सगळं काही लिहिलेलं असतं. याचाच फायदा घेऊन ऐश्वर्या एका दुसऱ्याच बाईला पार्वती म्हणून घरी घेऊन येते. त्यातही सुरुवातीला जानकी पार्वतीला सासू म्हणून स्वीकारते, त्यामुळे ती सगळ्यांच्याच डोळ्यात वाईट बनते. सुमित्रा आई तिच्यामुळे दुखावल्या जातात. त्यानंतर जानकीला पटतं की ही पार्वती नाहीये, मात्र तोपर्यंत उशीर झालेला असतो. ऐश्वर्या याचाच फायदा घेते. नव्या प्रोमोमध्ये खोट्या पार्वती आई सुमित्रासमोर कपाटाच्या चाव्या दाखवून या चाव्या जानकीने आपल्याला दिल्या असं सांगतात. मात्र जानकी ही गोष्ट खोटी असल्याचं सांगते आणि हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे असं सांगते. मात्र सुमित्रा तिच्यावर अविश्वास दाखवत तिच्या कानाखाली मारते. तिला म्हणते की तुला मुलगी मानलं तरी तू दाखवून दिलंस की तू सून आहेस. यानंतर प्रेक्षकांनी सुमित्राच्या वागण्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, या जानकीला असंच पाहिजे, अति चांगलं वागण्याचे हे परिणाम आहे, भोग आपल्या कर्माची फळं. दुसऱ्याने लिहिलं, लेखकाचा सत्कार करायला हवा, त्याला दुसरं काही सुचत नाही का? तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलंय, या मालिकेत पुन्हा तेच तेच का दाखवलं जाते? सगळ्यात मालिका सासू सुनाच्या भांडणावर का असतात? आणखीन एकाने लिहिले, जानकीने सुमित्राला आई म्हटलं, आता आपल्या कर्माची फळं भोग जानकी. पुन्हा एकदा प्रेक्षकांनी मालिकेला प्रचंड ट्रोल केलं आहे.